LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
कुडची शहरात ईद ए मिलादुन्नबीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि शांततेत साजरा करण्यात आला. के जी एन ग्रुपतर्फे हजरत मासाहेबा सर्कल येथे धार्मिक तिरंगा फडकावून मिरवणुकीचे उद्घाटन करण्यात आले. रायबाग तालुक्यातील कुडची शहरातील मुस्लिम बांधवांनी पेगंबर हजरत मोहम्मद पैगंबरांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढली. ही मिरवणूक हजरत महासाहेबा दर्गा येथून सुरुवात झाली. शहरातील मुख्य मार्गावरून गोळीबार चौक, Canara bank, railway station, Karnataka circle मार्गे जात मासाहेब सर्कल येथे ती संपन्न झाली. यावेळी बोलताना नगराध्यक्ष हमीदुद्दीन रोहिले यांनी सांगितले की, कुडची शहरात सुरुवातीपासूनच प्रत्येक सण उत्सव हिंदू मुस्लिम भेदभाव न करता एकोप्याने आणि थाटामाटात साजरे केले जातात. आमच्या परिसरात कोणतेही वैर नाही. सर्व समाजबांधव एकत्र येऊन प्रत्येक सण साजरा करतात. मिरवणुकीत बोलता मिरवणुकीत प्रमुख मौलाना नगराध्यक्ष हमीदुद्दीन रोहिले, आतिफ पतायत तसेच अहमद स अहमद संदरवाले, बाबाजान बिच्छू, सुलतान वाटे, शहनवाज चमन शेख, निजाम चमन शेख, सरफराज करीम खान, सलमान डांगे, तौफिक ओमने तसेच इरफान पीरजादे, डॉक्टर अजीज बदनकरी, इक्रम पीरजादे आदी मान्यवर उपस्थित होते. या उत्सवासाठी C P I Ratankumar Jiragyal, Kudachi P S I Pritam Naik Nayak तसेच तपास पी एस I Shivraj Dharigaon आणि हारुगेरी पी एस I Mallappa पुजारी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस प्रशासनाने पुरेशी सुरक्षा व्यवस्था केली होती. बेळगावी प्रतिनिधी खालिद पीरजादे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.